लोकसभा निवडणुकीत भाजपचे काय होणार? जनतेचा कौल आला समोर.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
भारतीय जनता पक्ष लोकसभा निवडणुकीबाबत कितीही हवा निर्माण करीत असली तरी जनतेचा वेगळाच कौल समोर आला असून महाराष्ट्रात भाजप आणि महायुती संकटात असल्याचे आकडेवारीवरून समोर आले आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर एकीकडे भाजपा आणि काँग्रेससह सर्व राजकीय पक्षांची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. अलीकडेच झालेल्या पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये तीन राज्यात भाजपानं जबरदस्त यश पटकावलं. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपा विजयाची हॅट्रिक करेल असा दावा भाजपा नेते करत आहे.
त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.
अठ्ठावीस पक्षांच्या विरोधी इंडिया आघाडीही दंड ठोकत भाजपाचा पराभव होणारच असं म्हणत आहे. त्यामुळे पुढील लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडी की एनडीए यात कोण बाजी मारेल हा मोठा प्रश्न आहे. एबीपी या हिंदी वृत्तवाहिनीनं सी वोटरच्या माध्यमातून जनतेच्या मनातील कौल घेण्याचा प्रयत्न केला आहे. जर आज लोकसभा निवडणुका झाल्या तर त्यात कोणाचा विजय होईल आणि कुणाच्या पदरी निराशा येईल यावर देशातील पाच राज्यातील आकडे हैराण करणारे आहेत. या पाच राज्यात पंजाब, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेश यात एकूण दोनशे तेवीस लोकसभा जागा आहेत. या जागांवरून देशातील सत्ता कोणाच्या हाती जाईल हे निश्चित होते. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. इथं काँग्रेस, ठाकरे shivasena आणि राष्ट्रवादी यांच्या महाविकास आघाडीचा पगडा भारी असल्याचं दिसून येते. जर महाराष्ट्रात आज लोकसभा निवडणुका झाल्या तर सर्व्हेनुसार इथं महायुतीला एकोणीस ते एकवीस जागा तर महाविकास आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा आणि इतरांना शून्य ते दोन जागा मिळतील असा अंदाज आहे. तर मतांच्या टक्केवारीत महायुतीला सदतीस टक्के, काँग्रेसला एक्केचाळीस टक्के आणि अन्य बावीस टक्के मते मिळतील असं बोलले जात आहे. भाजप महायुतीला धडकी भरवणारे हे आकडे समोर आले आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायचे विसरू नका. धन्यवाद.